सगळ्यांनी घोषणा द्या, सगळ्यांनी घोषणा द्या. गणेश वाघमारे पाठीमागे घोषणा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
यांचंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती समारोह.
डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचा डॉक्टर भले भले धरता पाय, अगं बाय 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 बाय, भले भले धरता.
रयत क्रांती जन
या ठिकाणी the Buddhist Society of India व समता सैनिक दल यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त the Buddhist Society of India व समता सैनिक दल यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
कासमाई संघटनेचे जिल्हाध्यक्ष Ajitji वाघमारे अजितजी वाघमारे आणि त्यांचे सहकारी, कासमाई संघटनेचे सहकारी या ठिकाणी या संसदीय मंदिरामध्ये लोकांच्या मधून निवडून गेलेले लोकांचे प्रश्न मांडणारे आणि बाबासाहेबांच्या आजच्या या जयंती निमित्तानं आलेले अभिवादनासाठी उपस्थित राहिलेले वेळात वेळ काढून सन्माननीय श्रीमंत छत्रपती जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सभापती सुनीलजी काटकर तात्या यांचंही या ठिकाणी संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष विजयजी बळेकर साहेब यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. सुनील तात्या काटकर सर यांचंही मनपूर्वक स्वागत. सातार स्वागत. सातारचे लोकप्रिय लोकनियुक्त खासदार श्रीमंत छत्रपती समारोह समितीच्या वतीनं या ठिकाणी आज अभिवादनासाठी आले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
आज महामानव बोधिसत्व क्रांतीसूर्य घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त संयुक्तरित्या या धरतीचं तापमान कमी झालं पाहिजे, झाडे लावा झाडे जगवा हे धोरण घेऊन एक चांगला उपक्रम या ठिकाणी संयुक्तरित्या राबवण्यात येत आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सातारा जिल्ह्यातून आलेल्या थोडासा डेकोरेशन हे फॅशनचे आहे, थोडासा सातारा राहायचं आहे.
पुढे झालेली गर्दी कृपया मागे या, कृपया पुढे झालेली गर्दी इथून फोटो काढण्यासाठी विनंती आहे सगळ्यांना. प्लीज सगळ्यांनी सहकार्य करा कृपया. इथं समोर झालेली गर्दी मागे या. या ठिकाणी सकाळ सकाळपासून बाबासाहेबांची गाणी म्हणून या ठिकाणी या ठिकाणी अभिवादन करत आहेत, त्यांची सगळी टीम अभिवादन करत आहे. आपण अशाही माणसांचं, आपल्या माणसांचं कौतुक केलं पाहिजे आणि कौतुकाची थाप म्हणून. जय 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 भीम, जय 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 भीम. या ठिकाणी आपल्या चळवळीचे मार्गदर्शक.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सातारा जिल्हावासियांच्या वतीनं जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सर्वप्रथम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आम्ही सगळ्यांनी अभिवादन केलेलं आहे. आमचे जिल्हाधिकारी श्री संतोष पाटील, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती याशनी नागराजन, आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष आठवले गटाचे सन्मान्य अशोक बापू, आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष कवाडे गटाचे सन्मान्य युवराज कांबळे, तसेच इतर सगळे आमचे अनुयायी सहकारी या प्रसंगी उपस्थित आहेत. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य आणि त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं दिलेलं संविधान हे पिढ्यानपिढ्यान शेकडो हजारो वर्ष हे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणारं या ठिकाणी ठरणार आहे. महाराष्ट्र सरकारनं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्ह्याला एक नवीन संविधान भवन या वर्षीपासून देण्याचा धोरणात्मक निर्णय सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी जिल्ह्याच्या जागा शासकीय किंवा इतर कुठलीही उपलब्ध झाल्यास आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तातडीनं आम्ही ते संविधान भवनचं काम या ठिकाणी सुरू करणार आहोत. जागा उपलब्ध करण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत. माझ्या दोन्ही सहकाऱ्यांना, अशोक बापू असतील, युवराज असेल, आम्ही सगळ्यांना या प्रस या कामासाठी सहकार्य करण्याची विनंती केलेली आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजच्या जयंती समारंभाच्या निमित्तानं मी विनम्र अभिवादन करतो आणि त्यांनी दिलेल्या संविधानाचं, त्यांनी दिलेल्या घटनेचं आदर करून राज्यकारभार हे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार कायम करत राहील आणि आमचे प्रेरणास्थान म्हणून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सतत या ठिकाणी आम्ही स्मरण करू, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
साताऱ्यात जे रमाई माता अ, स्मारक आहे ते अजून अपूर्ण आहे, काय नक्की?
या बाबतीत आचारसंहिता लागण्यापूर्वी मी बैठक घेतलेली होती. त्या बैठकीमध्ये बऱ्याच विषयांवरती सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि आता सुद्धा त्याच्या ज्या काही स्थानिक अडचणी असतील त्या स्थानिक अडचणीतनं मार्ग काढून आम्ही ते सुद्धा अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण करू.
सदर बाजार येथील बाबासाहेबांच्या घरासंदर्भात सर अजून निर्णय लागला नाही.
नाही, ती जागा मला वाटतं ताब्यात आलेली आहे. म्हणजे मला नेमकं हे माहीत नाही की ते जागा ताब्यात कोणाच्या आहे.
आमने.
ती जर जागा आमच्या ताब्यात आली किंवा नाही आमच्याकडे तर नगरपालिकेच्या जरी ताब्यात आली तरी सुद्धा त्या अपूर्ण राहिलेलं काम ते करायला निधीची कमतरता पालकमंत्री म्हणून मी कुठंच कमी पडू देणार नाही. ओके,
बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्राथमिक शिक्षण घेतलं प्रताप हायस्कूलमध्ये, त्या शाळेची पडझड झालेली आहे. तिकडं प्रशासनाचं दुर्लक्ष पाहायला मिळतंय. कित्येक वेळा ब- संघटनांनी निवेदन पत्र देऊन देखील त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं सुशोभीकरण असेल किंवा काय होत नाही.
या बाबतीत या बाबतीतली मी बैठक घेतो आणि बैठक मी घेतो आणि मला जिल्हाधिकाऱ्यांनी सीओ मॅडम सांगितले की त्याला निधी मंजूर झालेला आहे, तो काम लवकर करण्याचा मी प्रयत्न करेन. ओके.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज देशभरामध्ये जयंती सोहळा दरवर्षीप्रमाणे उत्साहाच्या आणि एक स्वाभिमानाच्या अभिमानाच्या वातावरणात पार पडतोय.
या ठिकाणी महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्याचबरोबर सातारा जावली लोकसभेचे आमदार.
मी आपल्या सर्वांच्या वतीनं, समस्त सातारकर जिल्हावासियांच्या वतीनं मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं चौदा एप्रिल तसं बघितलं तर तुम्ही आता इथं पण आपण ज्या ठिकाणी उभा आहे, म्हणजे जो समतेचा एकतेचा नारा त्यांनी दिला किंवा जे देशाचं संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, आज तुम्ही इथं पण बघा, एक उदाहरण आहे की आज इथं सर्व जाती धर्म पंथ, मग श्रीमंत असू दे गरीब असू दे, सगळेजण आज इथं या महामानवाला अभिवादन करायला एकत्र एका ठिकाणी लाईनीमध्ये सगळेजण येतात, अभिवादन करतात आणि जातात. म्हणजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची किमया आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आज प्रत्येकाला त्याचा हक्क आणि प्रत्येक नागरिक हा एक समान करण्याचं काम आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधानातनं लिहिलं. आज देशाचं आपण नेहमी बघतो की आज भारतामध्ये प्रत्येक राज्यात प्रत्येक प्रांतात वेगळ्या भाषा आहेत, वेगळ्या जाती धर्म पंथ, आपले सगळ्यांचे रीतिरिवाज वेगळे असतात. अगदी जिल्ह्या जिल्ह्यात बघितलं तरी रीतिरिवाज बदलतात. असं असलं तरी भारतीय म्हणून आपण सगळेजण एकत्र उभा राहतो देशासाठी, आणि हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे घडतंय. त्यामुळे या महामानवाला आपण जेवढं त्यांचं हे अभिवादन करू किंवा जेवढं त्यांच्या नावाचं स्मरण करू तेवढं कमीच आहे असं माझं तरी मत आहे. कारण त्यांचे आपल्यावर असणारे हे उपकार हे कधीही आपल्याकडनं देशवासियांकडनं फिटू शकणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. मी परत एकदा भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक म्हणजे अभिवादन देतो. सर्व माझ्या बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो आज जयंतीच्या, आणि माझे दोन शब्द थांबवतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.